महावितरणाच्या रोहित्रकांची चोरी करणाऱ्या टोळीला पिंपरी चिंचवड शहरातील म्हाळुंगे पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तसेच या टोळीकडून म्हाळुंगे पोलिसांनी रोहित्रक चोरीचे 9 गुन्हे उघडकीस आणून जवळपास 2,30,240 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. मोहित तेज बहादूर सिंग वय 27 वर्ष आणि आकाश अखिलेश चौबे वय 25 वर्ष अशी विद्युत रोहित्र चोरी करणाऱ्या चोरांची नावे आहेत. म्हाळुंगे MIDC police station हद्दीतील शेती व नवीन औद्योगिक वसाहत परिसरामध्ये लावण्यात आलेल्या रोहित्राची आरोपी चोरी करत होते. विद्युत रोहित्रामध्ये असलेल्या तांब्याच्या तारांसाठी आरोपी हे रोहित्राची चोरी करत असल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलं आहे.